कोणी केलं कार्यक्रम?
काय माहिती कोणी केलं ते.
ते रॉंग साईड होते.
कोण समोरचं का?
एक मोटरसायकल होती MH 20 काय LF 7211, ही रॉंग रॉंग साईडच्या दिशेने आली 70-80च्या स्पीडने, माझ्या गाडीला धडक देऊन चालले गेला. ते साईड खाली पडला तो आणि त्याला आता हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की मला माझ्या गाडीचं नुकसान भरपाई करून भेटलं पाहिजे.